आरोहीला स्वयंपाकघरातून येणाऱ्या हसण्याचे आवाज ऐकू येत होते. अजयचे संपूर्ण कुटुंब त्याच्या लहान भावाच्या वाढदिवसाच्या तयारीत व्यस्त होते. आरोहीने तिच्या हातातला चहा ठेवला आणि पाहुण्यांसाठी जेवण तयार करण्यासाठी किचनकडे वळली. सासूने आत येताच टोमणा मारला, "आरोही, तू एवढं सगळं झटपट कर, कारण पाहुण्यांना तुझ्या कर्तृत्वाचा दाखला देण्यासाठी काहीतरी लागेल ना." त्या शब्दांनी आरोहीचं मन दुखावलं. तिला हे वारंवार ऐकावं लागत होतं. पण आजचा दिवस काहीसा वेगळा होता. ती कामात गुंतली असताना सासरे आपल्या मोठ्या आवाजात म्हणाले, "आरोही, तुला नोकरीची स्वप्न बघायची होती ना? पण अशा गोष्टी आमच्या कुटुंबात चालत नाहीत. तुला फक्त घर सांभाळायचं आहे." आरोहीने यावर काही उत्तर देणं टाळलं, पण तिच्या चेहऱ्यावरची नाराजी स्पष्ट दिसत होती. तिला अजयकडून समर्थनाची अपेक्षा होती. ती थेट अजयकडे गेली आणि म्हणाली, "अजय, सगळं कसं खोटं वागतात माझ्यासोबत. मी माझ्या स्वप्नांना बाजूला ठेवलं, तुमचं कुटुंब सांभाळलं, तरी मला सतत टोमणे ऐकावे लागतात." अजय तिला शांत करत म्हणाला, "आरोही, त्यांच्या बोलण्याला मनावर घेऊ नकोस. आई-बाबा जुन्या विचारांचे आहेत. तू त्यांचं बोलणं दुर्लक्ष करायला शिक." आरोहीच्या डोळ्यात पाणी आलं. दुर्लक्ष करायचं? किती वेळा? अजय, मी काही चुकीचं केलं आहे का? तुझ्या कुटुंबासाठी स्वतःचं सगळं देऊनही मला अपमान सहन करावा लागतोय. तू का नाही मला पाठिंबा देत? अजयने तिच्याकडे पाहिलं, पण काहीही उत्तर दिलं नाही. त्याला कुटुंबाच्या विरोधात जायचं नव्हतं. आरोहीने निराश मनानं आपलं बोलणं थांबवलं. तिला वाटलं, माझ्या नवऱ्यालाही माझं महत्त्व कळत नसेल, तर या कुटुंबाकडून काय अपेक्षा ठेवायची? त्या रात्री आरोही आपल्या खोलीत एकटी बसून विचार करत होती. तिच्या स्वप्नांची, तिच्या आत्मसन्मानाची आणि नवऱ्याच्या पाठिंब्याची कमतरता तिला सतत जाणवत होती. तिने स्वतःशीच ठरवलं, आजवर मी सगळ्यांसाठी झुकले, पण आता असं होणार नाही. माझ्या स्वाभिमानासाठी मी उभी राहणारच. त्या रात्री आरोहीच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. स्वप्न, स्वाभिमान आणि स्वतःचं अस्तित्व या सगळ्यांच्या वेदना तिच्या डोळ्यांतून अश्रूंनी ओथंबून बाहेर येत होत्या. अजय तिच्या बाजूला झोपला होता, पण त्याला या सगळ्याची कल्पना नव्हती. आरोहीचं मन म्हणत होतं की, मी किती दिवस हे सहन करणार? माझा नवरा, ज्याला माझ्या स्वप्नांची जाणीव आहे, तरी तोच शांत का? मी माझ्या अस्तित्वाची लढाई कधी लढणार? सकाळ झाली. आरोहीने ठरवलं की ती कोणताही वाद न घालता, पण शांतपणे स्वतःचा स्वाभिमान टिकवण्यासाठी काहीतरी करणार आहे. तिने स्वतःला किचनमध्ये व्यस्त ठेवलं, पण सासू-सासऱ्यांच्या टोमण्यांचा मारा सुरूच होता.
सासू म्हणाली, "आरोही, घराची जबाबदारी सांभाळायला शिक. एवढं शिकून मोठी झालीयेस, पण नोकरीतलं कौशल्य घर सांभाळण्यात लागत नाही." आरोहीने काहीही न बोलता आपलं काम करत राहिलं. दुपारच्या वेळी जेवणाच्या टेबलावर आरोहीने अजयशी बोलायचं ठरवलं. तिने सहज सुरुवात केली, "अजय, मला एक गोष्ट विचारायची आहे. मी घर सांभाळते, तुमच्या कुटुंबासाठी सगळं करते. पण माझ्या शिक्षणाचा उपयोग नाही का होणार? माझ्या स्वप्नांचं काय?" अजयने तिचं बोलणं ऐकलं, पण तो कुटुंबाला दुखवायचं टाळण्याच्या विचारात होता. तो म्हणाला, "आरोही, मी समजतो तुझं म्हणणं. पण तू एवढं सगळं करत आहेस, तेवढं पुरेसं नाही का? कुटुंबाला संतुलित ठेवणं महत्त्वाचं आहे." आरोही या उत्तराने निराश झाली. तिचा नवरा, ज्याच्यावर तिने विश्वास ठेवला होता, तोही तिला तटस्थ उत्तर देत होता. तिच्या डोळ्यातलं पाणी रोखण्याचा प्रयत्न करत ती म्हणाली, "माझं स्वप्न हे फक्त माझं नव्हतं अजय. ते आपलंही होतं. पण आता असं वाटतंय की ते फक्त कागदावरच राहिलंय." अजयने थोडा वेळ शांत राहून विषय बदलला. त्याला कुटुंबासमोर काहीही वाद निर्माण करायचा नव्हता. त्या रात्री आरोही खूप विचार करत होती. तिने ठरवलं की नवऱ्याचा पाठिंबा मिळो न मिळो, ती स्वतःच्या स्वप्नांसाठी प्रयत्न करत राहणार. तिच्या मनात विचार आला, माझं शिक्षण, माझा आत्मसन्मान आणि माझं स्वप्न मी फक्त कुटुंबासाठी सोडलं. पण आता हे पुढे होऊ देणार नाही. तिने लॅपटॉप उघडला आणि आपली जुनी प्रोफाईल तपासायला सुरुवात केली. ती एका कंपनीत नोकरीसाठी अर्ज करण्याचा विचार करत होती. अजयने हे पाहिलं, पण काही न बोलता फक्त पाहत राहिला. "तुला काहीतरी नवीन काम शोधायचंय का?" तो शांतपणे विचारतो. "हो अजय," ती उत्तरली. "मला माझं आयुष्य फक्त घरासाठी नाही, तर माझ्या स्वप्नांसाठीही जगायचंय. तुझ्या कुटुंबासाठी मी जे काही करत आहे त्याबद्दल मला समाधान आहे, पण माझं अस्तित्व त्यात हरवत चाललंय." अजयने तिच्या डोळ्यातला आत्मविश्वास पाहिला, पण तो अजूनही काहीही बोलत नाही. दुसऱ्या दिवशी आरोहीने तिच्या जुन्या मित्राशी संपर्क साधला, जो तिच्या शिक्षणाच्या वेळचा सहकारी होता. त्याला तिने विचारलं, "माझ्यासाठी काही संधी आहे का? मी पुन्हा काम सुरू करायला तयार आहे." "आरोही, तू आमच्यासाठी काम करायला लागलीस तर आम्हाला खूप फायदा होईल. तुझ्या अनुभवावर आम्हाला विश्वास आहे. तुला केव्हाही सुरुवात करता येईल," तो म्हणाला. हे ऐकून आरोहीला आनंद झाला. ती तिच्या कर्तृत्वावर परत विश्वास ठेवायला लागली. तिने ठरवलं की कुटुंबाला न दुखावता, पण स्वतःचं स्वप्न पूर्ण करणार. दुपारच्या वेळी आरोहीने सासू-सासऱ्यांना गोडसरीने तिच्या निर्णयाची माहिती दिली. ती म्हणाली, "आई-बाबा, मी घर सांभाळत असतानाच नोकरीला सुरुवात करायचा विचार करतेय.
माझ्या शिक्षणाचा उपयोग झाला तर तुम्हालाही त्याचा अभिमान वाटेल. सासूच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसत होती. तुझं शिक्षण आणि स्वप्न आमच्यासाठी महत्त्वाची नाहीत. आम्हाला घर सांभाळणारी मुलगी हवी होती आणि आता तू नोकरीच्या गप्पा मारतेस. सासरेही रागाने म्हणाले, तुला जर बाहेर काम करायचं असेल तर आमचं घर सोडून कर. आमच्या घरात मुलींनी नोकरी करणं चालत नाही आणि पुढेही नाही चालणार. हे ऐकून अजय थोडा अस्वस्थ झाला. त्याला हे वाद टाळायचा होता. तो म्हणाला, आरोही, तू कुटुंबाला दुखवू नकोस. मला समजतंय तुझी इच्छा, पण परिस्थिती जरा कठीण आहे. आरोहीने शांत राहून उत्तर दिलं, अजय, मी कोणालाही दुखावणार नाही, पण माझ्या आत्मसन्मानाला तडजोड करू शकत नाही. मी घरही सांभाळेल आणि माझी स्वप्नंही पूर्ण करीन. मला फक्त तुझा पाठिंबा हवा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळ उजडली. आरोहीने मनातल्या मनात ठरवलं की आता मागे वळून पाहायचं नाही. जेव्हा अजय ऑफिसला निघून गेला, तेव्हा तिने लॅपटॉप उघडला आणि कामाला लागली. तिच्या जुन्या मित्राने सांगितलेल्या नोकरीसाठी तिने आपली प्रोफाईल तयार केली. सर्व संबंधित कागदपत्रं अपडेट केली आणि काही तासांतच नोकरीसाठी अर्ज केला. अर्ज पाठवल्यानंतरही तिच्या मनात विचारांची गर्दी होती. सासूसासऱ्यांच्या अपेक्षा, अजयचं तटस्थ वागणं आणि स्वतःच्या स्वप्नांसाठी उचललेलं हे पाऊल, या सगळ्यामुळे ती एका वेगळ्या मानसिक युद्धात होती. त्याच दिवशी दुपारच्या वेळी तिला एका कंपनीतून कॉल आला. कंपनीच्या प्रतिनिधीने तिला मुलाखतीसाठी बोलावलं होतं. हा फोन तिच्यासाठी आशेचा किरण होता. तिने ठरवलं की या संधीचा पूर्णपणे फायदा घ्यायचा. आरोही मुलाखतीसाठी जायची तयारी करत असताना सासूने तिला पाहिलं आणि तिरकस सुरात विचारलं, कुठे चाललीस इतकं तयार होऊन? काही पाहुणे येणार आहेत का? आरोहीने शांतपणे उत्तर दिलं, आई, मला एका कामासाठी मुलाखत द्यायची आहे. मी बाहेर जाऊन लगेच परत येईल. हे ऐकताच सासूचा चेहरा उतरला. मुलाखत? म्हणजे तुला नोकरी करायचीच आहे? आम्ही इथं सगळं सांभाळतोय आणि तुला घराबाहेर पडायचं आहे? आमच्या घरात असं कधी झालं नाही. सासरेही मध्येच बोलले, तुझ्या शिक्षणाचा इतका अभिमान आहे का की घर सांभाळायचंच विसरून गेलीस? आमच्या घरासाठी आमच्या परंपरांचं पालन करणं महत्त्वाचं आहे. आरोहीने त्यांचा विरोध शांतपणे ऐकून घेतला. तिने ठरवलं होतं की कुठल्याही परिस्थितीत ती स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मागे हटणार नाही. ती म्हणाली, आई-बाबा, मी घर सांभाळेल, पण मला माझे स्वप्न पूर्ण करायची आहेत आणि मी ती करणारच. आणि ती मुलाखतीसाठी निघून गेली. सासू-सासरे तिच्याकडे पाहतच राहिले होते. आरोहीचे कौशल्य पाहून आरोहीची मुलाखत यशस्वी झाली होती. कंपनीने तिच्या कौशल्यावर विश्वास ठेवून तिला नोकरीची ऑफर दिली.
ही बातमी तिला अतिशय आनंदाची वाटली, पण तितकीच आव्हानात्मकही. कारण कुटुंबाच्या विरोधाला सामोरं जाणं अजून बाकी होतं. अजयला हा निर्णय कसा सांगायचा, सासू-सासऱ्यांना कसं पटवायचं, हे तिच्यासाठी खूप कठीण होतं. त्या रात्री जेवणाच्या टेबलावर सगळं कुटुंब एकत्र बसलेलं होतं. आरोहीने ठरवलं की अजयला याबद्दल सर्वप्रथम सांगायचं. ती म्हणाली, अजय, मला एक महत्त्वाची बातमी सांगायची आहे. मला नोकरीची ऑफर मिळाली आहे. हे ऐकून टेबलावर शांतता पसरली. अजयने थोड्या आश्चर्याने विचारलं, तुला ऑफर मिळाली? कधी? तू कधी अर्ज केला होतास? गेल्या आठवड्यात अर्ज केला होता. आज मला मुलाखतीचं उत्तर मिळालं, आरोही शांतपणे म्हणाली. तिच्या डोळ्यांत विश्वास होता, पण अजयच्या चेहऱ्यावर संभ्रम स्पष्ट दिसत होता. सासूने हातातला चमचा बाजूला ठेवत तिरस्काराने विचारलं, म्हणजे तू आमचं ऐकलंच नाहीस? तुझ्या मनात अजूनही नोकरीची इच्छा होती? आम्ही तुला घरासाठी आणलं आहे, बाहेर नोकरीसाठी नाही. सासरेही चिडून म्हणाले, हे असं वागणं आम्हाला मान्य नाही. कुटुंबाचं नाव आणि इज्जत महत्त्वाचे आहे. तू घराबाहेर पडून लोकांच्या तोंडी नावं का काढतेस? आरोहीने न रागावता त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. ती म्हणाली, आई बाबा, मी घराला कधीच कमी पडू देणार नाही. पण माझं शिक्षण आणि माझं स्वप्न मी पूर्ण केलं नाही तर त्याचा पश्चात्ताप आयुष्यभर करत राहील. मला फक्त थोडा वेळ आणि थोडा पाठिंबा हवा आहे. अजय तिला शांत करण्याचा प्रयत्न करत म्हणाला, आरोही, मी समजतो की तुला तुझं करिअर हवं आहे. पण यामुळे कुटुंबात खूप तणाव निर्माण होईल. आपण त्याबद्दल पुन्हा विचार करू. हे ऐकून आरोहीच्या डोळ्यात पाणी आलं. तिने अजयकडे पाहिलं आणि म्हणाली, अजय, मला फक्त तुझा पाठिंबा हवा आहे. तुझ्यासाठी मी सगळं सोडलं. तुझ्या कुटुंबासाठी मी माझं सगळं आयुष्य झोकून दिलं. पण आज जेव्हा मला माझ्या आयुष्याचा निर्णय घ्यायचा आहे, तेव्हा तू का माझ्यासोबत नाहीस? अजयने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं नाही, पण त्याला त्याच्या कुटुंबाच्या भावनाही सांभाळायच्या होत्या. तो म्हणाला, आरोही, मी तुझं स्वप्न समजतो. पण आपल्या कुटुंबात परंपरांचा सन्मान राखणं महत्त्वाचं आहे. सगळ्यांना दुखावून आपण काही करू शकत नाही. आरोहीने हे ऐकलं, पण तिच्या मनात आता ठामपणा आला होता. तिने ठरवलं की ती कोणाचाही अपमान न करता, कोणताही वाद न घालता तिच्या निर्णयावर ठाम राहील. ती शांतपणे म्हणाली, अजय, मला तुझा सन्मान आहे. पण मी माझ्या आत्मसन्मानाला बाजूला ठेवू शकत नाही. मी घर सांभाळण्याबरोबरच माझं करिअरही सांभाळू शकेल. पुढील काही दिवस आरोहीने घरची सगळी कामं व्यवस्थित केली. सासू-सासरे तिच्या विरोधात होते.
पण तिच्या कामावर त्यांना काही बोलता येत नव्हतं. ती पहाटे उठून घरकाम पूर्ण करत असे आणि मग ऑफिससाठी वेळ काढत असे. तिच्या कामाचा प्रामाणिकपणा अजयलाही दिसत होता. एक दिवस अजयने तिला विचारलं, "तुझं काम कसं चाललंय? तुला जमतंय का सगळं सांभाळायला?" आरोही हसत म्हणाली, "हो अजय, मला कष्ट करायला आवडतं. काम आणि घर सांभाळणं कठीण आहे, पण मी दोन्ही उत्तम करू शकेन." अजयने तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास पाहिला. त्याला जाणवलं की आरोही खूप मेहनत करत आहे आणि तिच्या निर्णयामागे तिची जिद्द आहे. एक दिवस आरोही ऑफिसमध्ये एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी उशिरा घरी आली. सासू तिच्या येण्याची वाट पाहत होती. ती म्हणाली, "इतका उशीर का झाला? घरची जबाबदारी विसरलीस का?" आरोही शांतपणे उत्तर दिलं, "आई, मी ऑफिसचं काम लवकर पूर्ण करायचं ठरवलं, जेणेकरून घराकडे व्यवस्थित लक्ष देता येईल. मी कोणतीच जबाबदारी विसरलेली नाही." हे ऐकून सासू थोडी मवाळ झाली, पण ती अजूनही आरोहीच्या निर्णयावर नाराज होती. मात्र काही दिवसांनंतर जेव्हा आरोहीने तिच्या पहिल्या पगाराचा काही भाग सासू-सासऱ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी दिला, तेव्हा त्यांच्या विचारात थोडा बदल झाला. सासरे म्हणाले, "आरोही, तुझ्या मेहनतीचा आम्हाला अभिमान आहे, पण तुझं कुटुंब महत्त्वाचं आहे हे विसरू नकोस." आरोहीने त्यांच्या बोलण्याचा आदर केला आणि उत्तर दिलं, "बाबा, मी कुटुंबालाच पहिलं स्थान दिलं आहे. माझं काम कधीच घरासाठी अडचण होणार नाही." एक दिवस अजय ऑफिसमधून लवकर घरी आला. त्याने पाहिलं की आरोही दिवसभर काम करून थकलेली आहे, पण तरीही ती कुटुंबासाठी जेवण बनवत आहे. अजयच्या मनात अपराधीपणाची भावना दाटली. त्याला जाणवलं की आरोहीने स्वतःच्या स्वप्नांसाठी खूप काही सोसलं आहे आणि तिच्या मेहनतीमुळेच कुटुंब आणि कामाचा समतोल साधला जात आहे. त्याने आरोहीजवळ जाऊन विचारलं, "तू इतकं सगळं कसं सांभाळतेस? तुझ्या जिद्दीचं मला खरंच कौतुक वाटतं." आरोहीने हसत उत्तर दिलं, "अजय, तुझा पाठिंबा असला की मी सगळं करू शकते. फक्त तू माझ्यासोबत राहा." अजयने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, "आरोही, मला उशीर का होईना, पण तुझं महत्त्व समजलं. मला माफ कर. मी आता तुझ्या स्वप्नांसाठी तुझ्यासोबतच आहे." आरोहीच्या मेहनतीने आणि जिद्दीने आता फळ द्यायला सुरुवात केली होती. तिच्या नोकरीतील यशामुळे कुटुंबात हळूहळू बदल होताना दिसत होते. अजयने तिच्या कामाचं कौतुक करायला सुरुवात केली होती आणि तिच्या सासू-सासऱ्यांच्या नजरेतही तिच्या जिद्दीविषयी आदर दिसत होता. मात्र अजूनही कुटुंबात काही मुद्द्यांवर वाद व्हायचे, विशेषतः जेव्हा आरोहीच्या कामाच्या वेळा लांबत असत. एक दिवस आरोहीने ऑफिसमधील मोठा प्रोजेक्ट यशस्वीरित्या पूर्ण केला.
तिच्या टीमने तिचं कौतुक केलं आणि तिच्या बॉसनेही तिला प्रमोशनची ऑफर दिली. ही बातमी आरोहीने आनंदाने अजयला सांगितली. अजयही तिच्या आनंदात सहभागी झाला आणि म्हणाला, आरोही, तुझ्या मेहनतीमुळे हे सगळं शक्य झालं आहे. मला खूप अभिमान वाटतो तुझा. संध्याकाळी आरोहीने कुटुंबाला सुद्धा ही बातमी सांगितली. सासू-सासऱ्यांनीही थोडं गप्प राहून तिचं कौतुक केलं, पण त्यांनी आपली चिंता व्यक्त केली. कामामुळे घराकडे दुर्लक्ष होणार नाही ना? आरोहीने उत्तर दिलं, आई-बाबा, मला माहिती आहे की घर सांभाळणं ही माझी जबाबदारी आहे. पण तुम्ही मला जरा साथ दिलीत तर मी सगळं व्यवस्थित सांभाळू शकेन. सासूला हळूहळू आरोहीच्या शब्दांचा अर्थ समजू लागला. तिने आरोहीच्या निर्णयाला संमती दिली, पण एका अटीवर. तू काम आणि घर यात समतोल राखलास तर आम्हाला काही हरकत नाही. प्रमोशन स्वीकारल्यानंतर आरोहीचं काम अधिक जबाबदारीचं झालं. तिला ऑफिसमध्ये जास्त वेळ घालवावा लागायचा आणि त्यामुळे घरातील कामाचं व्यवस्थापन करणं कठीण झालं. अजयने तिची मदत करण्याचा प्रयत्न केला, पण तोही त्याच्या कामात व्यस्त असायचा. एक दिवस सासूने आरोहीला गाठलं आणि म्हणाली, तुला खरंच तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, पण त्यासाठी कुटुंबाचा पाठिंबा मिळवणंही महत्त्वाचं आहे. आम्ही तुझ्या सोबतच आहोत, पण तू आमच्या मनाला थोडं जिंकलंस तर तुला सोपं होईल. हे ऐकून आरोहीला जाणवलं की तिच्या संघर्षात केवळ तिच्या मेहनतीचा नाही, तर कुटुंबाच्या सहकार्यानेही मोठी भूमिका बजावली आहे. तिनं ठरवलं की ती कुटुंबासोबत अधिक वेळ घालवेल, त्यांना तिच्या कामाची महत्त्वता समजून सांगेल आणि त्यांची मन जिंकण्याचा प्रयत्न करेल. एका रात्री अजयने आरोहीला विचारलं, तुला कधी कधी असं वाटत नाही का की तुझ्या स्वप्नांसाठी तू खूप काही गमावत आहेस? आरोहीने हसत उत्तर दिलं, अजय, हो, कधी कधी मला असं वाटतं की माझं वैयक्तिक आयुष्य मागे सोडून चालले आहे. पण जेव्हा तुझा पाठिंबा मिळतो, तेव्हा मला वाटतं की मी सगळं करू शकते. अजयने तिच्या हातात हात घेतला आणि म्हणाला, तुझ्या स्वप्नांसाठी मी सदैव तुझ्या सोबत आहे. तुझ्या मेहनतीचा परिणाम आता सगळ्यांना दिसतोय. मला खूप अभिमान आहे की तू माझी पत्नी आहेस. हळूहळू सासू-सासरेही आरोहीच्या कामाचं महत्त्व ओळखू लागले. एक दिवस आरोही ऑफिसला निघाली असताना सासूने तिच्या डब्यात तिला तिच्या आवडीचा नाश्ता भरून दिला आणि म्हणाली, आरोही, मला तुझा अभिमान वाटतो. तू घरासाठी आणि तुझ्या स्वप्नांसाठी जी कसरत करतेय ती खरोखरच कौतुकास्पद आहे. सासऱ्यांनीही तिचं कौतुक करत म्हटलं, तुझं शिक्षण आणि कष्ट दोन्हींचं फळ तुला मिळालं आहे. आता तुझं यश हे आपल्या घराचं यश आहे. हे ऐकून आरोहीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिला जाणवलं की तिचा संघर्ष आता यशस्वी होत आहे. आरोहीच्या ऑफिसने तिला तिच्या कामगिरीबद्दल सन्मानित करण्याचा निर्णय घेतला.
त्या निमित्ताने एक मोठा कार्यक्रम आयोजित केला गेला, जिथे आरोहीला तिच्या मेहनतीचा गौरव पुरस्कार मिळाला. त्या कार्यक्रमाला अजय आणि तिचे सासू-सासरे सुद्धा उपस्थित होते. कार्यक्रमात आरोहीने आपल्या भाषणात म्हटलं, माझ्या यशाचं श्रेय माझ्या कुटुंबाला जातं. त्यांचा पाठिंबा नसता तर आज मी इथे नसते. माझ्या सासू-सासऱ्यांनी मला खूप समजावलं. माझ्या पतीने मला प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्यामुळे आज मी इथे आहे. हे ऐकून अजयच्या डोळ्यात आनंद दिसत होता. सासू-सासऱ्यांचाही तिच्यावरचा अभिमान अधिक वाढला. पुरस्कार समारंभानंतर कुटुंब घरी परतलं. सासूने आरोहीला मिठी मारत म्हटलं, आता मला कळालं की तुझ्या स्वप्नांमध्ये ताकद आहे. तू खरंच आमचं नाव मोठं केलंस. सासऱ्यांनीही तिचं अभिनंदन करत म्हटलं, तुझ्या स्वप्नांसाठी तुझी जिद्द पाहून मला वाटतं की आम्ही चुकत होतो. तू घर आणि कामाचा योग्य समतोल साधलास. आता कुटुंबाने आरोहीला तिच्या कामासाठी पूर्ण पाठिंबा द्यायला सुरुवात केली. अजयनेही तिच्यासाठी अधिक वेळ देण्याचं ठरवलं आणि दोघांनी मिळून कुटुंब आणि कामाचा समतोल राखण्याचा निर्णय घेतला. आता आरोहीचं आयुष्य खऱ्या अर्थाने सुंदर झालं होतं. तिने कुटुंबाला जिंकून घेतलं होतं आणि तिच्या मेहनतीने तिचं स्वप्न पूर्ण केलं होतं. अजयच्या पाठिंब्यामुळे आणि सासू-सासऱ्यांच्या समंजस वृत्तीमुळे तिचा प्रवास आता आनंदमयी झाला होता. तिने स्वतःला सिद्ध केलं होतं की एका स्त्रीने आत्मसन्मान जपत घर आणि करिअर या दोन्ही गोष्टींमध्ये समतोल राखता येतो. तिची कहाणी ही केवळ तिच्या कुटुंबासाठी नव्हे, तर इतर स्त्रियांसाठीही प्रेरणादायक बनली. आता ती आत्मविश्वासाने नव्या उंचीवर पोहोचण्यासाठी सज्ज झाली होती आणि तिच्या आयुष्यातील प्रत्येक टप्पा तिच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी नवा विजय ठरणार होता. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.